नारळाच्या झाडावरून पडल्यामुळे गंभीर जखमी झालेल्या रुग्णाला एअरबेडची असलेली गरज पूर्ण करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते व किहीम सरपंच पिंट्या गायकवाड देवासारखे मदतीला धावून आले. अलिबाग तालुक्यातील झिराड येथे एक आदिवासी तरुण नारळाच्या झाडावरून पडून गंभीर जखमी झाला होता. त्याला मुंबई जे जे रुग्णालयात अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्याच्यावर तातडीची मोठी शस्त्रक्रिया करण्यात आली होती. काही दिवसांनी अलिबाग जिल्हा रुग्णालयात दुसरी शस्त्रक्रिया करण्यात आली. जखमा भरण्यास वेळ लागत असल्याने रुग्णाची अवस्था वेदनादायी होती. त्याला जिल्हा रुग्णालयात एअरबेडची नितांत गरज होती, परंतु रुग्णालयात एअरबेड उपलब्ध नसल्याने रुग्णाच्या नातेवाईकांस बेड बाहेरून उपलब्ध करण्यास सांगितले. मात्र गरीब आदिवासी रुग्णाची व नातेवाईकांची आर्थिक परिस्थिती नसल्याने मोठी अडचण निर्माण होत होती. ही बाब एका व्यक्तीने पेझारीतील सामाजिक कार्यकर्ते प्रतीक पाटील यांना सांगितले असता त्यांनी रुग्णालयात प्रत्यक्षात जाऊन रुग्णाच्या परिस्थितीची माहिती घेत सहकार्याचे आश्वासन दिले. चोंडी येथील सामाजिक कार्यकर्ते व किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांना ही माहिती सांगितली. मात्र पिंट्या गायकवाड यांनी क्षणाचाही विलंब न लावता गरीब आदिवासी रुग्णास त्वरित एअरबेड उपलब्ध करून देत खूप मोठा दिलासा दिला. त्यामुळे रुग्ण एअरबेडमुळे काहीसा वेदनामुक्त झाला आहे. या रुग्णसेवेबद्दल सामाजिक कार्यकर्ते व किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांचा अभिनंदनासह सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. यावर नातेवाईक आदिवासी बांधवांनी सांगितले की आम्ही पिंट्या गायकवाड यांच्या गावातले किंवा त्यांच्या किहीम पंचायत हद्दीत नसताना देखील पिंट्या गायकवाड आमच्या मदतीला देवासारखे धावून आले. ते खरोखरच देव माणूस आहेत. त्यांचे उपकार आम्ही विसरू शकत नाही, असे बोलून सर्वांनी आभार व्यक्त केले. पिंट्या गायकवाड यांनी प्रतिक्रिया देताना दीनदुबळ्यांची मदत करणे हे माझे परम कर्तव्य आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने व माझे राजकीय व सामाजिक गुरु स्वर्गवासी माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांनी मला संकटावेळी सुखदुःखात गोरगरिबांच्या मदतीला धावून जाण्याच्या दिलेल्या शिकवणीने माझे कार्य मी केले व करीत राहणार. यासाठी स्वर्गवासी माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांचा आशीर्वाद असल्याचेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.